नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एक छान बातमी तुम्हाला देतो आणि नंतर नेमक्या मुद्द्याकडे वळतो. या महिन्याच्या अखेरीस म्हणजे एप्रिल अखेरीस किंवा फार तर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आपला कारभार रवींद्र चव्हाण, माजी आमदार माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे सुपूर्द करून मोकळे होतील. म्हणजे फार तर या महिन्याच्या अखेरीस किंवा पुढल्या महिन्याच्या मे महिन्याच्या सुरुवातीला भारतीय जनता पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील हे नक्की आहे. मित्रांनो, जेव्हा पंढरपूरला शेतकरी कामगार पक्षाचं राज्यव्यापी अधिवेशन भरलं होतं आणि त्या अधिवेशनामध्ये जेव्हा या पक्षाचे सर्वेसर्वा जयंत पाटलांनी आपल्या सुनेची म्हणजे चित्रलेखा पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि त्या उमेदवारीला त्यांचेच सख्खे भाऊ पंडित अण्णा पाटील यांनी विरोध दर्शवला. त्या स्टेजवरच दोघांची जुंपली, त्या दोघांमध्ये तेथे भांडणं झाली. जयंत पाटील अद्वा तद्वा बोलले आणि त्याच ठिकाणी माझ्या लक्षात आलं की पुढल्या काही महिन्यात फार तर शेतकरी कामगार पक्षाचे 3 तेरा वाचणार आहेत आणि ते नेमकं घडलं आहे. एकदा ND पाटलांना, दिवंगत ND Patil, Sharad पवारांचे मेहुणे आणि ज्यांनी शेतकरी कामगार पक्ष मोठा केला, वाढवला, त्याचे विचार आपल्या राज्यामध्ये पसरवले, ते महान त्यागी दीर्घायुषी दिवंगत ND Patil म्हणाले होते की अमुक एखादी चळवळ जर संपवायची असेल तर ती चळवळ, तो विचार किंवा तो पक्ष त्याच्या नेमक्या विरोधातल्या विचारसरणीच्या नेत्याच्या हातात सोपविला की ती चळवळ किंवा तो पक्ष संपायला फारसा वेळ लागत नाही. काँग्रेसचं नेमकं तेच झालं की काँग्रेसची जी भूमिका होती, जो मूळ विचार होता, त्यांची जी विचारप्रणाली होती, त्या विरोधामध्ये गांधी घराण्यानं भूमिका घेतली. व्यक्तिगत पातळीवर त्यांनी राजकारण केलं आणि बघता बघता हा पक्ष एवढा बलाढ्य, 150 वर्षाची परंपरा असलेला काँग्रेस बघता बघता संपली.
जवळपास सत्यानाश आता त्या काँग्रेसचं झालेला आहे. नेमकं तेच म्हणजे ND Patil जे म्हणाले होते तेच नेमकं शेतकरी कामगार पक्षाच्या बाबतीत घडलं. म्हणजे सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आणि कामगारांसाठी लढा देणारा, त्यांना न्याय मिळवून देणारा एकेकाळचा आपल्या या राज्यातला बलाढ्य पक्ष शेतकरी कामगार पक्ष. तो पक्ष नव्हता तर ती एक चळवळ होती आणि ही चळवळ गेल्या 15-20 वर्षांमध्ये हा पक्ष गेल्या 15-20 वर्षांपूर्वी जेव्हा जयंत पाटील यांनी खुबीनं आपल्या हातात घेतला, उद्योगपती, व्यावसायिक, धंदेवाईक म्हणजेच काय की चळवळीच्या विरोधातल्या या नेत्याच्या जेव्हा पक्ष हातामध्ये आला किंवा त्यांना तो जेव्हा घेतला तेव्हाच या पक्षाचा ऱ्हास व्हायला सुरुवात झाली. कारण जो विचार होता त्या विचारांच्या विरोधातल्या नेत्याच्या हातात तो पक्ष गेला आणि त्यामुळे या पक्षाचे 12 वाजायला वेळ लागणार नाही हे सगळ्यांच्या लक्षात आलं होतं. नेमकं तेच घडलं. शेतकरी कामगार पक्ष आता नोव्हेर झाला आहे. विशेष म्हणजे अगदी काल परवा जयंत पाटलांचे बंधू पंडित अण्णा पाटील त्यांना सोडून आणि रडवलेल्या चेहऱ्यानं शेतकरी कामगार पक्षाला सोडचिठ्ठी देत आपल्या भाच्यासह म्हणजे दिवंगत राज्यमंत्री आणि ज्यांनी शेतकरी कामगार पक्षाची चळवळ बऱ्यापैकी जपली होती त्या मीनाक्षीताई पाटलांचा मुलगा आस्वाद पाटील यांनी आपल्या काही प्रमुख कार्यकर्त्यांसह नेत्यांसह शेतकरी कामगार पक्षाला रामराम ठोकला आणि ते भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले. क्रेडिट गोज टू कळीचा नारद सतीश धारप, रवींद्र चव्हाणांचा रायगड जिल्ह्यातला उजवा हात, ज्याची पत्रकारिता वादग्रस्त होती, तो भारतीय जनता पक्षातला या दिवसातला अत्यंत महत्त्वाचा दुवा. त्याला शेतकरी कामगार पक्षाचे किंवा रायगड जिल्ह्यातले राजकारणातले सारेच कळीचा नारद म्हणून ओळखतात. त्याला सुरुवातीपासूनच जयंत पाटलांची भूमिका पसंत नव्हती किंवा जयंत पाटलांनी कधी त्याला डोक्यावर न घेतल्यामुळे जयंत पाटलांना एक दिवस संपवायचं, त्यांच्या पक्षाला रसातळाला आणायचं, जणू ही शपथ आंधळ्या सतीश धारपनं घेतली होती आणि त्यांनी ती पूर्ण केली. अखेरीस उरला सुरला शेतकरी कामगार पक्ष पंडित अण्णा पाटलांच्या भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशामुळे संपला. रवींद्र चव्हाणांनी तो संपवला.
आता या पक्षाची जिथे जिथे पाळंमुळं होती तेथे आता त्यांचं अस्तित्व राहिलेलं नाही. मित्रांनो, हा पक्ष संपलेला असताना किंवा संपत चाललेला असताना अनेक गोष्टी डोक्यामध्ये येतात. म्हणजे माझ्याकडे किमान या राज्यातले 100-150 उदाहरणं आहेत की जी राजकीय घराणी एकत्र राहिलीत, विशेषतः राजकारणात असलेले एकाच घरातले एकाच वडिलांची मुलं जर एकत्र राहिली तर त्यांचं नेतृत्व अबाधित राहतं, टिकून राहतं. अन्यथा त्यातल्या एका भावाचा राजकीय खात्मा होतो. अशी अर्थात कितीतरी उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. अगदी रायगड जिल्ह्यातलं उदाहरण द्यायचं झालं असेल तर तटकरे, सुनील तटकरे आणि अनिल तटकरे दोघं एकत्र होते. अनिल तटकरे मतदारसंघ सांभाळायचे, सुनील तटकरे मुंबईत असायचे, राज्य सांभाळायचे, मंत्री असायचे. ते ज्या पक्षात असतील त्या पक्षाचं नेतृत्व करायचे. पण पुढे मुलांच्या वाट्यावरून नेमकं राजकीय महत्त्व कोणाला द्यायचं, पुतण्याला की मुलगा, त्या साऱ्या वादातून अनिल आणि सुनील वेगळे झाले. म्हणजे रामलक्ष्मणासारखे हे एकमेकांशी संबंध ठेवणारे, एकमेकांवर नितांत प्रेम करणारे दोघं भाऊ वेगळेच झाले आणि त्यातून फार मोठं राजकीय नुकसान झालं ते अर्थात अनिल तटकरे आणि त्यांच्या मुलाचं. सुनील तटकरे यांचं मात्र फारसं राजकीय नुकसान झालं नाही. ते चतुर होते, नेमकं राजकारणात कसं पुढे जायचं, टिकून राहायचं. अर्थात अशी आणखी उदाहरणं देता येतील. सुधाकरराव नाईक हे राज्याचं नेतृत्व करायचे, मंत्री असायचे, पुढे मुख्यमंत्री झाले, पण तरीही ते पुसदच्या त्यांच्या मतदारसंघातून हमखास निवडून यायचे. कारण पुसद हा त्यांचा विधानसभा मतदारसंघ, अख्खा यवतमाळ जिल्हा आणि विदर्भ म्हणा किंवा सुधाकररावांना भेटायला येणारे सारे नेते आणि कार्यकर्ते सांभाळण्याचं फार मोठं काम त्यावेळेला लक्ष्मणासारखा त्यांचा असलेला भाऊ मनोहर नाईक सांभाळायचे. मनोहर नाईक दिलदार वृत्तीचे, सध्या जो राज्यमंत्री आहे इंद्रनील नाईक, त्याचे ते वडील. त्यामुळे सुधाकररावांच्या अखेरीसपर्यंत मनोहर नाईकांनी त्यांना साथ दिली आणि त्यातून सुधाकररावांना सतत राज्याच्या राजकारणात यश मिळत गेलं. तेच नेमकं दिलीप देशमुख आणि विलासरावांचं होतं. पण पुढे दिलीप देशमुखांच्या डोक्यामध्ये राजकीय हवा गेली आणि त्यातून फार मोठं नुकसान विलासरावांचं त्यांच्या मतदारसंघात, लातूर मतदारसंघात झालं. तरीही विलासरावांनी कधीही दिलीप देशमुखांना अंतर दिलं नाही आणि आजही दिलीप देशमुखांचे आपल्या पुतण्यांशी खूप चांगले संबंध आहेत. अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. नेमकं हे सारं आठवलं पंडित अण्णा आणि जयंत पाटील यांच्यामुळे. त्या दोघांमध्ये वितुष्ट आला आहे. मीनाक्षीताई आता जिवंत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या हातून शेतकरी कामगार पक्ष पूर्णतः निसटला आहे. किंबहुना शेतकरी कामगार पक्षाला आपल्या या राज्यात काँग्रेस पद्धतीनं किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पद्धतीनं अखेरची घरघर लागलेली आहे. जर याच उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना दूर ढकललं नसतं, या दोघा भावांमध्ये वितुष्ट आलं नसतं, तर मला असं वाटतं की पुढला काळाकट्ट इतिहास उद्धवजींच्या बाबतीमध्ये लिहिला गेला नसता. अभिनेता देवानंद तो जाऊन आत्ता अनेक वर्ष झाली आहेत, पण तरी आपण त्याचा अभिनय, त्याचे सिनेमे अजिबात विसरलेलो नाही. दररोज एकदा तरी आपल्याला देवानंदचा सिनेमा किंवा त्याची गाणी बघायला, ऐकायला आवडतात. याच देवानंदची विकृत नक्कल किशोर भानुशाली नावाचा एक अभिनेता करायचा किंवा करतो. देवानंदला आपल्या अनेक पिढ्या, पुढल्या कित्येक पिढ्या विसरणार नाहीत. किशोर भानुशाली नाव हे कदाचित तुम्हाला आठवणार नाही किंवा आठवतही नसेल. नेमकं तेच जयंत पाटलांच्या घरात झालं. म्हणजे जयंत पाटील यांच्या वागण्या बोलण्याची हुबेहूब नक्कल करून जयंत पाटील होता येत नसतं हे चित्रलेखा पाटील यांच्या लक्षातच आलं नाही. किंबहुना चित्रलेखाच्या बाबतीमध्ये जयंत पाटलांचा ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास किंवा अतिप्रेम त्यांना ते आडवं आलं. तेच नेमकं भांडणाचं मूळ कारण ठरलं. सुनेला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व आणि इतर कुटुंब सदस्यांना किंवा जे चळवळीतले कार्यकर्ते नेते आहेत त्यांना बाजूला सारणं, हे सारं जयंत पाटलांच्या अंगलट आलं. जयंत पाटील समृद्ध आहेत, पैशांनी श्रीमंत आहेत, त्यांना कुठल्याही गोष्टीची अडचण नाही. पण एक फार मोठी चळवळ, कामगार आणि शेतकऱ्यांची फार मोठी चळवळ जयंत पाटलांच्या हातून जी संपली आहे त्याचं वाईट वाटतं.
म्हणजे शेतकरी आणि कामगार जे खऱ्या अर्थानं त्यांच्या पक्षामध्ये नेते होते, कार्यकर्ते होते, त्या साऱ्यांना जयंत पाटलांनी संपवलं, बाजूला केलं, त्यांचं महत्त्व कमी केलं आणि त्यांच्याऐवजी जे जयंत पाटलांच्या व्यवसायामध्ये, बँकेमध्ये, शिक्षण संस्थेत किंवा अवतीभोवती जे भाट होते त्या साऱ्यांना जयंत पाटलांनी शेतकरी कामगार पक्षाचा नेता केलं, त्यांना पदं दिली, पदं वाटली आणि त्यातूनच त्यांच्या पक्षाचे 12 वाजले. त्याऐवजी जर ही चळवळ त्यांनी जिवंत ठेवली असती, विशेषतः रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी आणि कामगारांच्या संघटनेला महत्त्व दिलं असतं किंवा राज्यातही नेमकं तेच घडवून आणलं असतं, तर शेतकरी कामगार चळवळ ही संपली नसती. पण रायगड जिल्ह्यामध्ये भांडवलदारांशी मैत्री किंवा जे भांडवलदार त्यांचे होणार नाहीत, विरोध करतील, जे उद्योगपती किंवा व्यावसायिक जयंत पाटलांना फाट्यावर मारतील, त्या पद्धतीच्या कंपन्यांना एकतर नेस्तनाबूत करायचं किंवा JSW पद्धतीच्या ज्या कंपन्या त्यांच्यासमोर हुजरेगिरी करतील, त्यांना शरण जातील, त्यांचं महत्त्व वाढवायचं आणि त्यांच्यासमोर त्यांच्याकडे काम करत असलेल्या कामगारांना त्या चळवळीला फाट्यावर मारायचं. हे सारंच विशेषतः ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बळकट अशी शेतकरी कामगारांची चळवळ होती तीच जयंत पाटलांनी संपवली आणि शेवटी त्यांच्या घरातच भांडणं लागली. वास्तविक जयंत पाटील आणि पंडित अण्णा या दोघांच्या बायका सख्या बहिणी, म्हणजे दोघी बहिणी सख्या जावा. पण जयंत पाटलांना तेही टिकवून धरता आलं नाही. त्यात जयंत पाटलांचे मेहुणे प्रशांत नाईक, त्यांना तर कायम शीर्षासन करून उभं राहावं लागतं. किंवा कुठल्याही वेळी तुम्ही प्रशांत नाईकांकडे बघितलं तर आपली कंत्राटदारी वाचवण्यासाठी आणि नेमका फायदा घेण्यासाठी ते एकाच वेळी त्यांचे जे व्याही आहेत आमदार महेंद्र दळवी आणि मेहुणे जयंत आणि पंडित अण्णा या साऱ्यांचं ते लांगुल चालन करताना दिसतात. म्हणजे प्रशांत नायकांची मुलगी जयंत पाटलांच्या पंडित अण्णांच्या बायकोची सख्खी भाची, तिनं महेंद्र दळवींच्या मुलाशी प्रेमविवाह केला. त्यामुळे महेंद्र दळवी आणि प्रशांत नाईक यांच्यातली जी राजकीय दुश्मनी किंवा वैर होतं ते आपोआप कमी झालं, संपल्यात जमा झालं.
आणि त्यातूनच जयंत पाटलांच्या ऐवजी त्या भागामध्ये महेंद्र दळवी यांचं महत्त्व वाढत गेलं. जयंत पाटलांची सून महेंद्र दळवींच्या समोर तब्बल 30-35 हजारांनी पराभूत झाली, कारण महेंद्र दळवी हा डाऊन टू अर्थ माणूस आणि जयंत पाटलांचं वागणं हे का त्या धर्मराजाच्या त्या रथासारखं, कधी जमिनीवर नाही, कायम हवेत. त्याचंच त्यांना राजकीय मोठं नुकसान झालं. आणखी एक प्रसंग मला आठवतो की दिवंगत राज्यमंत्री आणि शेकापचे एकेकाळचे मोठे नेते आणि मराठा समाजाचे मोहन पाटील ते गेले, पण त्यांचा मुलगा धैर्यशील पाटील देखील राजकारणामध्ये ॲक्टिव्ह होता. पण हा मराठा एकमेव नेता देखील जयंत पाटलांना टिकवून धरता आला नाही. त्यात 2-3 वेळा धैर्यशील पाटील विधानसभेला पराभूत झाले आणि त्यांनी नेमकं पराभवाचं बोट जयंत पाटलांकडे दाखवलं आणि त्यातून त्यांना त्रागा झाला, वाईट वाटलं, राग आला, संताप अनावर झाला आणि त्यांनी देखील त्याचवेळी शेकापला रामराम केला आणि भारतीय जनता पक्षाची कास धरली. अर्थात धैर्यशील पाटील किंवा आस्वाद किंवा पंडितराव किंवा त्यांच्या संगतीनं गेलेले शेकापचे कार्यकर्ते, नेते, या साऱ्यांना रवींद्र चव्हाणांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे किंवा यापुढे कायमच भारतीय जनता पक्षानं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांची जी विचारधारा आहे ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला धरून चालणारी आहे आणि ही विचारधारा अगदी सहजासहजी बाहेरून येणाऱ्या कुठल्याही इतर पक्षाच्या नेत्यांना, अगदी शिवसेनेच्या नेत्यांना देखील पचणारी नाही. भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेले कार्यकर्ते आणि नेते फार वेगळ्या विचारांचे असतात. त्यांचं हिंदुत्व, त्यांची विचारसरणी, त्यांची काम करण्याची पद्धत, त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या साऱ्यांना बाहेरून आलेल्या कोणालाही ते समजलेलं नसतं, समजणारं नसतं, समजलेलं नाही आणि कधीच समजणार नाही. त्यामुळे रवींद्र चव्हाण पद्धतीच्या नेत्यांनी वास्तविक यापुढे सतत नेमका राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाचा विचार यांच्या मनावर रुजवला पाहिजे आणि ते जर घडलं नाही तर भारतीय जनता पक्षात गोंधळ माजल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अर्थात विषय अनेक आहेत. शेतकरी कामगार पक्षावर आणखीही बोलता येईल, पुन्हा त्यावर कधीतरी. तूर्त एवढंच. नमस्कार.